ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने आपली पहिले एकला एकला चलो रे भूमिका ही सोडून देऊन मुंबईमधलं उदाहरण जर घेतलं तर त्यांनी एकनाथ शिंदेला बरोबर घेतलं आणि अजित पवारांना सोडलंय. तेव्हा हे जे धरसोडचं त्यांचं धोरण जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कोणाची युती करेल हे सांगता येत नाही.
भाजप बरोबर आपण जायचं नाही आपली भूमिका पूर्वीपासून. मग इतर जे पक्ष आहेत त्यात प्राधान्याने आपण कुणाबरोबर आहात? तुम्हाला योग्य वाटेल?
आम्ही प्राधान्य कोणालाच देत नाही, जे आमच्या बरोबर बसतील ते आमचे.
नाही, पण काँग्रेसचे तुम्हाला निमंत्रण आहे. मागच्या महाविकास आघाडीमध्ये तुम्ही म्हणत होते की बाबा शरद पवार
काँग्रेस पक्ष जो आहे त्याच्या आता एक लक्षात आलेलं नाही की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे हिंदू राहिलेला नाही. जे काही आता त्यांना अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये यश आलेलं आहे ते आदिवासी भागामध्ये आलेलं आहे, विदर्भामध्ये. उरलेल्या सगळ्या भागामध्ये त्यांचं असणारं पानिपत झालेलं आहे, हे त्यांच्या लक्षात नाहीये. आणि त्याच्यामुळे त्यांचं जे ओरबडण्याचं जे धोरण आहे ते जोपर्यंत ते सोडत नाही तोपर्यंत काँग्रेस बरोबर मला वाटतं कोणी बसेल असं मला वाटत नाही.
नाही, मुंबईत वर्षा गायकवाडांचा स्टेटमेंट होता.
प्रदेशाध्यक्ष म्हणतायत की
वर्षा गायकवाड, आम्ही डॉक्टर आंबेडकरांशी चर्चा करणार आहोत. मुंबईत
त्याबरोबर
मी अजून माझं तोंड उघडलेलं नाही त्याच्यामध्ये, पण मी ज्या दिवशी उघडेन त्या दिवशी काँग्रेसला महाराष्ट्राभर नाही तर देशभर फटका बसेल.
आपण चर्चा करणार.
याचा अर्थ असा आहे,
त्या आणि माझं म्हणणं असं आहे की ते मी करायला लागलो तर साल ते बीजेपीला फायदा होत असतो.
याचा अर्थ
त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत त्या गुलदस्त्यात ठेवून आम्ही असणारा काँग्रेसला समजवण्याचा प्रयत्न करतोय.
नाही साहेब, आज आपण सोलापुरात आहात, आज आपण सोलापुरात आहात, काँग्रेस बरोबर चर्चा करणार आहात का किंवा
असा आहे का की काँग्रेस बरोबर तुम्ही युती करणार नाही?
असं आम्ही चर्चा करण्याचे अधिकार जे आहेत ते आमच्या जिल्हा अध्यक्षांना आम्ही दिलेले आहेत आणि आम्ही असं मानतो की आमचे जिल्हा अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष हे दोघंही सक्षम आहेत त्या बोलणी करण्यासाठी.
साहेब, असं म्हणायचं का की एकूणच ही परिस्थिती आणि तुमचं हे वक्तव्य, आता जर का गुलदस्ता हा शब्द जर का वापरला, त्यानंतर असं समजायचं का की मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसची ऑफर ही तुम्हाला मान्य नाही?
नगरपालिका नगर परिषदेमध्ये
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की आहे की नाही आहे हा वेगळा भाग आहे. त्याच्यामध्ये असणारा बोलणी अजून चाललेली आहेत, ती जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत काहीही निकष काढणं चुकीचं आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे.
नगर परिषद नगरपालिकेमध्ये जवळपास 50हून अधिक वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक निवडून आले, चांगल्या पद्धतीने यश मिळालं.
104.
मग त्याच्याकडे नेमकं ही जी आलेली लाट आहे त्याच्याकडे कशा नजरेने बघताय आणि त्याचा थेट परिणाम महापालिकेवर होईल का?
आम्ही असं म्हणतोय की आम्ही असं राष्ट्रवादीपेक्षा, काँग्रेसपेक्षा बेटर पोझिशनमध्ये आहोत या सगळ्या याच्यामध्ये. आणि आम्ही एवढंच म्हणणार आहोत की राजकीय पक्षाने जे वाढणाऱ्या फोर्सेस जे आहेत त्याचा तुम्ही योग्य सन्मान केला पाहिजे. तुम्ही असं दुसरं कोणीतरी शिजवलेलं आहे ते मी बसून खाईन, तर ज्यांनी शिजवलेलं आहे तो थोडी देणार आहे.
सर,
साहेब, Aditya Thackeray to the point मुलाखतीमध्ये सांगतायत, महाराष्ट्रावर अन्याय होतोय म्हणून दोन ठाकरे एकत्र आले.
No comments.
मागील काही दिवसापासून आपण ईव्हीएम या विषयावर बोलत होतो. नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ईव्हीएम हा फॅक्टर आजही आहे आणि पुढच्या पालिकेच्या निवडणुकीत.
मी आजही म्हणेन की ईव्हीएम मध्ये 10% मॅन्युप्युलेशन केलेलं आहे. मी आजही ते माझ्याबरोबर एक कुठलाही नॅशनल पार्टी जॉईन झाली तर मी ते सिद्ध करून दाखवेन. कोर्टाला म्हणजे इथल्या इलेक्शन कमिशनला कोर्ट वापरावं लागलं माझं पिटिशन बाहेर फेकायला.